ताज्या मच्छीसाठी हर्णे बंदराला भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या दहावी आणि बारावीच्या परीक्षांमुळे खूपच रोडावली असल्याचं दिसत आहे. याचा येथील हॉटेल व्यवसायावरती देखील मोठा परिणाम जाणवतोय. दापोलीतील बीच, धार्मिक स्थळे आणि ऐतिहासिक वास्तू या पर्यटकांना आकर्षित करत असून परिणामी येथील पर्यटनाचा आलेख दिवसेंदिवस उंचावताना दिसत आहे. कोकणात पाऊस जास्त प्रमाणात पडत असल्यामुळे साधारणतः ऑक्टोबर नंतर खऱ्या अर्थाने येथील पर्यटन व्यवसायाला सुरुवात होते. दिवाळीची सुट्टी, नाताळपासून थर्टी फर्स्ट पर्यंत पर्यटकांची मोठी गर्दी येथील आंजर्ले, हर्णे, पाळंदे, मुरुड, कर्दे, लाडघर, कोळथरे बीचवर पाहायला मिळते. जानेवारीमध्ये देखील पर्यटकांची रीघ सलग सुट्ट्यांमध्ये असते. मात्र फेब्रुवारीमध्ये दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू झाल्यानंतर येथील पर्यटकांची गर्दी ओसरू लागते. यामध्ये फॅमिलीसह येणारे पर्यटक परीक्षा कालावधीत क्वचितच येतात. त्यामुळे दापोलीतील पर्यटन व्यवसायाला या काळात थोडा सेट बॅक मिळतो. आताही परीक्षा सुरू असल्यामुळे हर्णे बंदराला भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या रोडवली आहे. आता ही गर्दी परीक्षा संपल्यावरच अनुभवायला मिळणार असल्याचं येथील हॉटेल व्यावसायिकांनी सांगितलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.